जय शिवराय, जय भीम. संगीता वानखेडे हिच्यावरती बोलण्याची आम्हाला गरज नाही. त्याचं कारण असं की जर कधी आमच्या जरांगे दादाबद्दल आणि आमच्या माता भगिनीवर जर कधी संगीता वानखेडे जर बोललीच नाही तर आम्हीही तिला काहीही बोलण्याची आवश्यकता पडणार नाही. पण हो, ती नेहमी दादावरती गरळ ओकते आणि आमच्या महिलांना आणि आमच्या भावांना शिवीगाळ करते आणि धमकी देत असते की सतत मी क्राईम ब्रांचमध्ये जाऊन तुमची कंप्लेंट करेन, कंप्लेंट करेन. मग प्रश्न असा पडतो की यावेळेस जर कधी आम्ही आवाज उठवला नाही तर मग आम्ही किती दबडण्याचा प्रयत्न करायचा? कारण की दादानी 2 वर्ष झाले हिच्यावरती एक जरी शब्द बोलले का? मग ही दादावरती गरळ का बरं ओकत असते? आणि जो बारसकर महाराज जे फुटत गेलेले त्यांच्या संदर्भात मी एक बोलू इच्छितो की ज्या व्यक्तीची 20 लाख संपत्ती होती ते 20 कोटीपर्यंत कशी पोहोचली? आणि जे दादाचा विषय एक आरक्षणाचा विषय मुद्दा, मेन मुद्दा हे दादाचा आरक्षणाचा मुद्दा होता. संगीता वानखेडे जी बाई आम्हाला काही आरक्षण देणार नाही आणि तिच्या बाजूनं आम्हाला राहण्याची गरज नाही. तिनं फक्त गरळ ओकणं थांबावे, आम्ही तिच्यावर एकही व्हिडिओ बनवणार नाही, ही विश्वाची साक्ष घेऊन सांगतो. आणि हो, मला कमेंट येत राहतात सतत की दादा तिचे जर कधी गरळ ओकणं थांबवलं तिच्या घरात राशन येणार नाही. हे जर सत्य परिस्थिती आहे, कारण की संगीता वानखेडे अजून बी तुला माफी माग आणि तू तुझे स्वतः व्हिडिओ बनव आणि तू तुझं आम्हाला काही तुझ्याशी घेणं देणं नाही. पण हो, जोपर्यंत दादा गरळ ओकणं थांबवणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, कारण की आम्हालाही संविधानानं अधिकार दिला आहे. हो, आम्ही तू एक महिला आहे आणि महिलावर अश्लील भाषेत बोलण्या इतकं आम्हालाही लाज वाटते, पण तू आमच्या माय बहिणी जर कधी काढत असेल तर आम्हीही तुझी तुझी कसं महिला म्हणून तुला आम्ही समर्थन देणार? तू आमच्या माता भगिनी बहिणींना शिवीगाळ करते, मग आम्ही तुझ्यावर बोलायचं का नाही बोलायचं? आणि हो, सर्व मराठा समाजातील महिलांनी आणि माझ्या भावंडांनो, हिच्यावरती कोणतीच स्टेटमेंट चांगलं करू नका, कारण की ही व्यक्ती तशी नाही आहे. कारण की दादावरती गरळ वकल्याशिवाय हिचं पोटच भरू शकत नाही. आणि हो, जे मॅनेज झालेले आहेत त्यांनाही माझा खरंच त्यांच्या त्यांच्या जीवनाचा त्यांचा त्यांचा अधिकार, कारण की समाजाला एक दिशा दाखवणारे आजपर्यंत मराठा समाजाला एकीकी आणण्यासाठी कोणीही प्रयत्न केले नाही. सत्तेमध्ये आपले मराठा समाजाचे अनेक नेते होऊन गेले, पण दादाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि जे दादा नेतृत्व करते ना, तीळभरी.